शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारकऱ्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे वक्तव्य केले होते यावर वारकऱ्याने संतप्त झाल्याचे चित्र बघायला मिळाले धुळ्यात देखील खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या तसेच भाजपा आध्यात्मिक आघाडीच्या वतीने श्रीराम मंदिरासमोर वारकऱ्याने एकत्रित संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारो तसेच टाळ मारो आंदोलन केले शिंदे सरकारने आषाढी एकादशी निमित्त राज्यातील दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला यावरून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला होता ते म्हणाले की सर्वत्र पैशाची मस्ती सुरू आहे आता तर वारकऱ्यांना लाच देण्याचा प्रयत्न सुरू आहे असे वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं आता या विधानावरून खानदेश वारकरी सेवा मंडळ चांगलंच आक्रमक झालं असेल संजय राऊत यांच्या पोटात वारकऱ्यांना वीस हजार रुपये दिले म्हणून पोटशूळ उठला आहे म्हणून ते असे वक्तव्य करीत असतात संजय राऊत यांनी वारकऱ्यांची माफी मागावी आणि त्या आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा देखील खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र प पंढरपूर येथील भगवान पांडुरंगाच्या गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेल्या ज्ञानोबा तुकाराम मुक्ताई सोपान काका या दिंडीच्या प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दिंडी चालकांनी मुंबईमध्ये भेट घेतली वारकरी संप्रदायाच्या अडचणींबाबत त्यांना कळवण्यात आलं आणि त्यांनी विचारपूस केल्यानंतर दिंडी प्रमुखांना आज तागायत कुठल्याही सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं या सरकारने प्रत्येक दिंडीला नोंदणीकृत दिंडीला वीस हजार रुपये देणगी म्हणून जाहीर केलं आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारा उबाटाचा हा रोज जनतेपुढे येणारा पोपट का पुत्रा संजय राऊत याने याच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं इतर धर्मियांना यात्रेकरता देणारा लाखो रुपयाचा निधी याबाबत आजपर्यंत यांच्या तोंडातून पुरा शब्द निघाला नाही परंतु वारकऱ्यांच्या दिंडीला काही ना काही देण्याचा प्रयत्न केला म्हणून संजय राऊत यांनी काल ट्विटरवरनं आणि सोशल मीडियावरनं जाहीर केलं की हे सरकार वारकऱ्यां वारकरी बांधवांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत संजय राऊत वारकरी संप्रदाय हा छत्रपतींच्याही काळाच्या अगोदरपासून होता वारकरीने कधी कुणाजवळ हात पसरलेले नाही वारकऱ्याला कुणाचंही पत्र डागत नाही की आषाढीच्या वारीसाठी दिंडीला येण्यासाठी जाहिरात द्यावी लागत नाही ना ना प्रत्येक गोर गरीब हातमजूर शेतकरी वारकरी संप्राया संप्रदायामध्ये सगळ्यात गरीब असलेला समाज आहे परंतु तो स्वतःच घेऊन वारीला जातो आणि कुणाची भीक भीके न भीकेची आशा न ठेवता काम केलेलं आहे परंतु या सरकारने देण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या विषयामध्ये बोलून वारकरी संप्रदायाचा संजय राऊत उबाटाचे प्रवक्ते यांनी घोर अपमान केला असून या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी धुळे आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी संजय राऊत यांचं टाळचं ठिकाण्यावर आहे का म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये प्रतिमेला टाळ मारून तुकामने ऐश्या नरा मोजून माराव्या पैजारा या उक्तीप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रतिमेला वाहनांच्या पैजारा मारून या ठिकाणी निषेध केलेला आहे संजय राऊत यांनी वारकऱ्यांची माफी मागावी अन्यथा आम्ही दिंडीमध्ये आषाढी एकादशीला सुद्धा पंढरपुरामध्ये खानदेश वारकरी सेवा मंडळ आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी निषेध करू आणि आपल्याला या आपल्या वक्तव्याचा भविष्यामध्ये काय परिणाम होईल ज्याप्रमाणे अंधारेबाई बोलली त्याचप्रमाणे याने सुद्धा निषेध केलेला आहे शब्द केलेला आहे आम्ही निषेध करतो संजय राऊत लोकनायक न्यूज